स्पर्धा किमती बरोबर नको, क्वालिटीशी करा. हॉटेल मातोश्री फॅमिली रेस्टॉरंट. आरोग्य तुमचे, काळजी आमची. सिद्धगिरी म्युझियम पाहायचे मग नाश्ता आणि जेवण फक्त मातोश्रीमध्येच. ह्या धावपळीच्या युगात वेळ म्हणजेच पैसा आणि हा पैसा मिळवण्याच्या धावपळीत आपण खाण्यापिण्याकडे केलेलं दुर्लक्ष. आपण बाहेर फिरत असताना जे काही खातो ते चांगल्या प्रतीचे खाण्याकरिता आम्ही ग्राहक देवो भव ही संकल्पना मातोश्री परिवार राबवत आहोत. येथे सर्व पदार्थ शुद्ध रिफाईंड तेलात आणि उच्च प्रतीचे हरभरा बेसन पिठात बनविले जातात. आमच्याकडे साऊथ इंडियन, पंजाबी, महाराष्ट्रीयन व तसेच चायनीज पदार्थ मिळतात. हॉटेल अनेक पण पर्याय मात्र एकच, हॉटेल मातोश्री फॅमिली रेस्टॉरंट. शुद्ध आणि सात्विक जेवणाचे माहेरघर. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता कनेरी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. प्रोप्रायटर श्री राजेंद्र काळे, अठ्ठ्याण्णव साठ झिरो चार नव्याण्णव सहासष्ट व तसेच श्री विजय काळे, शहाण्णव एकोणनव्वद ऐंशी वीस एकाहत्तर. धन्यवाद.